टी ट्वेन्टी विश्वचषकाचा अंतिम सामना लक्षवेधी ठरला. बलाढ्य दक्षिण आफ्रिकेला धूळ चारत सतरा वर्षांनी भारतीय क्रिकेट संघ अर्थात Team India विश्वविजेता ठरली होती. सूर्यकुमारने घेतलेला अफलातून झेल टीम इंडियाला विजयाचा गुलाल लावणारा ठरला. तदनंतर एक जुलै रोजी हा विजेता संघ बार्बाडोसहून मायदेशी परतेल असं नियोजन होतं. मात्र तेथील तीव्र हवामान बदलामुळे भारतीय संघाचा मुक्काम वाढला. अखेर बीसीसीआयने विशेष फ्लाईट अरेंज करत विजयी संघाचा परतीचा प्रवास सुकर केला. आज सकाळी एअर इंडियाचं विमान विजयाच्या शिलेदारांना घेऊन दिल्ली येथे लँड झालं. विजयश्री प्राप्त केल्यानंतर टीम इंडियाचं जगभरात स्वागत होत होतं. विशेषतः क्रिकेटचं अफलातून वेड असलेल्या भारतात तर विजयी संघ कधी भारतात परतेल याची मोठी उत्सुकता लागली होती. अखेर गुरुवारी सकाळी राजधानी दिल्लीत टीम रोहित पोहोचली आहे. विमानतळावर भारतीयांची तोबा गर्दी होती. जोशपूर्वक वातावरणात खेळाडूंचं स्वागत आणि जयजयकार होत होता. विमानतळ ते एका पंचतारांकित हॉटेलातील प्रवासादरम्यानचे क्षण टीम इंडियाच्या हर्ष उल्हासात न्हावून निघालं होतं. ढोल वाजत होते, फटाक्यांची आतषबाजी होत होती. या आनंदाच्या उधाणात खेळाडू पण ठुमका धरत, ठेका धरत सर्वांचं लक्ष वेधत होते. टी ट्वेन्टी विश्वचषक सामना जिंकल्यानंतर देशात परतलेल्या भारतीय संघाचे दिवसभरातील शेड्यूल व्यस्त राहणार आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ अर्थात बीसीसीआयने याचं नियोजन केलं आहे. विमानतळावर भारतीय संघाचं जंगी स्वागत झालं. हॉटेलात काही वेळ आराम केल्यानंतर भारतीय संघ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या भेटीला गेला. मोदींनी त्यांचं स्वागत केलं. सायंकाळी मुंबई येथे रॅलीचं आयोजन आहे. बीसीसीआय विजेत्या संघाचा सन्मान करणार आहे. सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंतचा वेळ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समवेत राखीव. भारतीय संघाचा सकाळचा नाश्ता पण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासोबतच. त्यानंतर टीम हॉटेलकडे प्रयाण करणार, तर बारा वाजून तीस मिनिटांनी विमानतळाकडे जाणार. दिल्ली विमानतळावरून दोन वाजता मुंबईकडे कूच, चार वाजता मुंबई विमानतळावर आगमन, पाच वाजता वानखेडे स्टेडियम, पाच ते सात मुंबापुरी सफर, सात ते साडेसात वानखेडे स्टेडियमवर बीसीसीआयने आयोजित केलेला सन्मान. केवळ क्रिकेटचे वेडच नव्हे तर भारतीय संघावर जीवापाड प्रेम करणारे असंख्य फॅन्स भारतात आहेत. यात प्रत्येकाचा कुणी ना कुणी आवडीचा खेळाडू आहे. याच प्रेमापोटी दिल्ली विमानतळावर मध्यरात्रीनंतरही चाहत्यांची गर्दी वाढत चालली होती. असंख्य फॅन्स आपल्या लाडक्या आणि आवडत्या टीमच्या स्वागतासाठी विमानतळावर सज्ज होती. अंधारलेल्या रात्रीत विजयाचा प्रकाश घेऊन आलेल्या आपल्या खेळाडूंची एक झलक पाहण्यासाठी मोठी गर्दी दिसून येत होती.